नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 29 जुलैला श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात पंचमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतांची पूजा केली जाते, कारण नाग हा हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भगवान शिवशंकराच्या गळ्यातील अलंकार हा नाग असतो. नागपंचमीला नागाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या नागपंचमीच्या दिवशी कृष्णाने यमुना नदीतील कालिया नागाला हरवले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर भगवान शंकराच्या गळ्यामध्ये नाग असल्यामुळे नागपंचमीला नागाची पूजा केल्याने साक्षात भगवान शिवशंकराची कृपा प्राप्ती होते आणि त्यांचा आशीर्वाद लाभतो. ज्या व्यक्तीला सर्पदोषाचा त्रास आहे त्या व्यक्तीने नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा आवर्जून करावी. त्यामुळे कुंडलीतील राहू केतू हे ग्रहदोष कमी होतात. कालसर्प सर्पदोषाचा त्रास संपूर्णपणे नाहीसा होतो. नागपंचमी हा धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही नियमांचे पालन करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. तर आपल्याला उद्या या नागपंचमीच्या दिवशी काही नियमांचे पालन करायचे आहे. या दिवशी काही गोष्टी आवर्जून कराव्याच लागतात. नागपंचमीच्या दिवशी हे पदार्थ अजिबात खायचे नाहीयेत. या दिवशी झोका खेळला जातो आणि म्हणूनच शास्त्रानुसार या दिवशी एकतरी झोका खेळावा. हा झोका खेळल्याने कोणते शुभफळ प्राप्त होते, तसेच काय करावे, काय टाळावे, तसेच या दिवशी तुम्हाला चुकूनही या दोन गोष्टी अजिबातच करायच्या नाहीयेत. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला सर्वात आधी उपाय बघायला मिळणार आहे. या 29 जुलैला नागपंचमी सण आलेला आहे आणि या दिवशी काही गोष्टींची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. नागपंचमी आपल्या हिंदू धर्मातील पारंपरिक सण असून त्याला हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पुरातन कथेनुसार नागाला देवता म्हणून त्यांची पूजा केली जाते, म्हणूनच या दिवशी प्रत्येकाने नागदेवतेची पूजा अवश्य करावी. त्यामुळे आपल्या कुंडलीतील राहू केतू आणि कालसर्पदोषाचा त्रास हा कमी होतो. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी नागदेवतेंची पूजा करण्यासोबतच आपल्याला भगवान शंकरांची देखील पूजा करायची आहे. कारण शिवशंकराच्या गळ्यातील अलंकार शिवशंकरांना हा नाग अत्यंत प्रिय असतो. वसुकी नावाचा नाग त्यांच्या गळ्यामध्ये नेहमी त्यांनी परिधान केलेला असतो. त्यामुळेच या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकराची देखील पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला असे काही पदार्थ आहेत जे चुकूनही खायचे नाहीयेत. त्यामध्ये पहिला पदार्थ आहे तळलेले पदार्थ. या दिवशी कोणतेही तळलेले पदार्थ खाऊ नयेत. घरामध्ये कोणतेही पदार्थ तळू नयेत. ही गोष्ट आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायची आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कोणी मांसाहार करणारे असतील त्यांनी या दिवशी चुकूनही करू नये. पवित्र असा श्रावण महिना चालू आहे. यामध्ये 99% लोक मांसाहार करत नाही, पण 1% लोक या प्रकारे कृत्य करतात. तर चुकूनही या दिवशी मांसाहार करू नयेत. अगदी शुद्ध आणि पवित्र महिन्याचे व्यवस्थित पालन करावे. या दिवशी सात्विक पदार्थ खायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही तवा वापरू नका, कारण लोखंडी तवा हा नागाच्या फणी समान असतो, त्यामुळे तवा या दिवशी वापरायचा नसतो. लोखंडाचा तवा, लोखंडाची कढई या दिवशी वापरू नये. त्याचबरोबर या दिवशी चाकू, सुरी यासारखे धारदार वस्तू वापरू नयेत. नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडेसे गाईचे कच्चे दूध आणि एक कापराची वडी टाकून स्नान करायचे आहे. यामुळे तुमचे शरीर शुद्ध होते. त्यानंतरच तुम्हाला हे काम करायचे आहे. त्या दिवशी तुम्हाला एखादा साप दिसला तर त्याला चुकूनही मारायचे नाही आहे, त्याला कोणतीही इजा करायची नाही आहे. या दिवशी जर तुम्ही सापाची हत्या केली तर तुम्हाला जन्मभर त्याचे वाईट दुष्परिणाम भोगावे लागतात. असे करणे एक प्रकारचे पाप मानले जाते. तसेच या दिवशी जमीन नांगरणे देखील टाळावे. या दिवशी झाडे तोडणे, फुले तोडणे हे देखील आवर्जून टाळावे. साप अनेकदा झाडांवरती सुद्धा घरे बनवतात, त्यामुळे त्यांना इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. नागपंचमीचा दिवशीचा हाच उद्देश आहे की या दिवशी सापासह इतर सर्व प्राण्यांवर देखील दया दाखवणे. नागपंचमीच्या दिवशी नागांमध्ये नागतत्व जास्त प्रमाणात जागृत असतं, म्हणून नागांची पूजा ही आवर्जून करावीच. नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान केल्याने तुमच्या अंगामध्ये सकारात्मक बदल जाणवेल. म्हणूनच या दिवशी कुमारिका आणि सुवासिनी स्त्रिया ह्या नवीन वस्त्र परिधान करत असतात. भावाच्या प्रगतीसाठी आणि उन्नतीसाठी या दिवशी नागदेवतेची पूजा अवश्य करावी आणि प्रार्थना देखील करावी. तसेच नागपंचमीच्या दिवशी जी स्त्री नागाच्या प्रतिमेची पूजा करते किंवा नागाच्या चित्राची पूजा करते तिला शक्तितत्व प्राप्त होते म्हटलं जातं. या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे भगवान शिवाच्या सगुण रूपाची पूजा करणे असे मानले जाते. या नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र हे का घातले जातात, तर जेव्हा सत्येश्वरीच्या भावाचा मृत्यू झाला तेव्हा तो शोक पाहून नागदेवतेने सत्येश्वरीला नवीन वस्त्र आणि नवीन दागिने दिले होते आणि ते तिला परिधान करायला सांगितले होते. जेव्हा हे सगळं पाहून सत्येश्वरी ही समाधानी झाली आणि म्हणून या दिवशी नवीन कपडे आणि अलंकार हे परिधान केले जातात. तसेच या दिवशी सर्व स्त्रिया हातावरती मेहंदी देखील काढत असतात. सत्येश्वरीला असे वाटले होते की nagdevta जे आहेत ते तिला सोडून सोडून जातील. जे nagdevta तिच्या सत्येश्वर भावाचे दुःख असताना सत्येश्वरीला साथ देण्यासाठी होते, त्यामुळेच nagdevta ही सोडून जाण्याच्या भीतीने सत्येश्वरीने नागदेवतेकडून वचन घेतले होते की तुम्ही मला कधीही सोडून जाणार नाहीत. तेव्हा हे वचन देताना हे वचन देताना नागदेवतेच्या हाताचे काही ठसे हे तिच्या हातावरती उमटले होते आणि महिला असतात, स्त्रिया असतात, कुमारिका असतात, त्या हातावरती मेहंदी काढतात. त्याचबरोबर नागपंचमीला तुम्ही बघितलं असेल, एकतरी झोका हा घेतलाच जातो. त्याला मानाचा झोका असे देखील म्हणतात. बऱ्याच बायकांचं तुम्ही ऐकलेलं असेल की या नागपंचमीच्या दिवशी एकतरी झोका आवर्जून खेळावा. त्यामागे काय कारण आहे हे थोडक्यात बघूयात. तर सत्येश्वरच्या मृत्यूनंतर दुसऱ्या दिवशी सत्येश्वरी तिला nagdevta दिसले नाही. ती सैरभैर झाली आणि जंगलातून भटकू लागली आणि भटकत असताना ती झाडांच्या फांद्यांमध्ये अडकून पडली आणि जेव्हा ती खाली पडली तेव्हा तिला नागदेवतेने सत्येश्वरच्या रूपात येऊन तिला भेट दिली. आणि हे सारं पाहून सत्येश्वरी खूप जास्त आनंदात होती आणि उंच उंच असे झोके घेऊ लागली. म्हणूनच मान्यतेनुसार असे म्हटले जाते की हा झोका जसा जसा उंच जातो तशी तशी आपल्या भावाची प्रगती देखील होत राहते. ज्या प्रकारे हे झोके खाली येतात तसेच भावाच्या आयुष्यातील सर्व दुःखे, दारिद्र्य, अडचणी, संकट हे सगळं कमी होते. म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी स्त्रियांनी एकतरी झोका आवर्जून खेळावाच. तसेच या नागपंचमीच्या दिवशी भगवान शिवांची, भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी कायम आपल्यावर टिकून राहते व त्यांचा कृपा आशीर्वाद जास्त प्रमाणात आपल्यावर तयार होतो, तो आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत तर बघा, या दिवशी तळण तळू नये, चाकू, सुरी, लोखंडी तवा आणि कढई यासारख्या वस्तू वापरू नये. तसेच गरम जेवण ते सुद्धा जेवूच नये. त्याचबरोबर या दिवशी केस देखील धुवू नयेत. या दिवशी जर केस धुतले तर नागाच्या तोंडामध्ये केस जातात असे म्हणण्यात आलेले आहे. म्हणूनच नागपंचमीला केस धुतले जात नाहीत. त्याचबरोबर या दिवशी कोणाशीही वादविवाद, कटकटी, भांडणे जे काही आहे ते सुद्धा करू नयेत. पक्षी, जनावरे यांना देखील या दिवशी त्रास देऊ नयेत. अनेक झाडांची फळे, पाने या दिवशी तोडून आणू नये. यासारख्या गोष्टी या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. धन्यवाद.